नमस्कार, आज आपण इथे दुधी भोपळ्याची झटपट बनणारी भाजी बनवणार आहोत. खूप छान अगदी चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर आज आपण इथे दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. तर इथे आपण साहित्य पाहूया. इथे आपण दुधी भोपळा छान कट करून घेतलेला आहे. तुम्ही छोटे मोठे तुकडे करू शकता. आणि हा दुधी भोपळा आपण नेहमी कवळा असा घ्यायचा, म्हणजे खूप छान अशी भाजी तयार होते. पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण आणि ओलं खोबरं. इथे जर तुम्हाला ओलं खोबरं आवडत नसेल तर शेंगदाण्याचा कुटाचा वापर करू शकता. तर इथे आपण प्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या, इथे मी तिखट मिरच्या वापरलेल्या आहेत. 3 ते 4 लसूण पाकळ्या, पाव चमचा जिरे. तर इथे पाण्याचा वापर न करता आपल्याला जाडसर असं छान मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपला हा मसाला छान तयार करून झालेला आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा आपण मोहरी छान तडतडू द्यायची आहे. तर इथे मोहरी छान तडतडू लागली आहे. आता आपण जे मसाला छान तयार करून घेतलेला आहे तो आपण तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. मिरची, लसूण आणि जिऱ्याचं जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता तेलामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. मसाला छान परतवून झाला की त्यामध्ये आपण पाव चमचा हळद, इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला फोडणी छान परतवून घ्यायची आहे. फोडणी छान परतवून झालेली आहे आणि आता आपण जे दुधी भोपळा छान कापून ठेवलेला तो आपण आता फोडणीमध्ये छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. दुधी भोपळा जर कवळा असेल तर छान वाफेवर शिजला जातो. तर अशा पद्धतीने दुधी भोपळा आपण छान फोडणीमध्ये परतवून घेतलेला आहे. तरी खूप छान भाजी, अगदी चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर इथे आपली भाजी छान परतवून झालेली आहे. तर इथे बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. कोथिंबीरमुळे खूप छान अशी चव येते. आणि ओलं खोबरं, तर इथे तुम्हाला ओलं खोबरं आवडत नसेल तर तुम्हाला इथे दाण्याचा म्हणजे शेंगदाण्याचा कुटाचा वापर करू शकता. तर इथे भाजी छान आपण परतवून झालेली आहे. अगदी स्लो गॅसवर आपल्याला ही भाजी छान परतवून घ्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण भाजीवर झाकण ठेवणार आहोत आणि झाकणामध्ये थोडंसं पाणी ठेवणार आहोत आणि ही भाजी छान वाफेवर शिजवून घ्यायची आहे. खूप छान अगदी वाफेवरची ही भाजी छान अगदी चविष्ट अशी तयार होते.
तर इथे आपण आता भाजी कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे पाहू शकता दुधी भोपळा आपण कोवळा घेतलेला, त्याच्यामुळे भाजी छान शिजली गेली आहे. तर अगदी चमच्याने छान तुकडे होत आहेत. तर आता त्यातील एक आपण तुकडा पाहूया कितपत छान असा मऊसर झालेला आहे. तर इथे चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता भाजी आपण छान परतवून घ्यायची आहे. स्लो गॅसवर आपल्याला भाजी छान परतवून घ्यायची आहे. तर इथे भाजी छान आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर ही भाजीची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होते आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.